ओ बाई, हा
कसं आहे माहित आहे का? बाईला आवाज द्यायचा म्हणलं की गडी बाईच्या पोटचा लागतो.
काय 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 म्हणला?
बाईला आवाज द्यायचा म्हणलं की गडी बाईचा पोटचा लागतो.
मी काय म्हणलं, तू इंजेक्शनवर जन्मला आहे का?
तसं नवा जरा वजनात हा का माझा वास यायलाय का?
हा वजनात मला लांब उभा ना, वजन पडत रे. ओ बाई,
कारभारी दमान
सुशा, बाई मला कारभारी म्हणती, तुला काय म्हणती माहित आहे का?
काय म्हणते?
तुझी कार भरली.
होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, भिजला धामान, होऊ द्या दमान, भिजला धामान, कारभारी दमान, होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, भिजला होऊ द्या दमान, भिजला. आता कशाला करता तुम्ही होईत की नाही?
सुशा सुशा सुशा, बोट अडकलं का बघ र.
होय व?
बाईला अवघड जाग्यात बोट घातलं.
हाय हाय.
नाजूक जागा आहे बाईचा का नाकात घाण पिन अडकली का बघ.
आता कशाला करता तुम्ही होईत की नाही? आहे घरचं कारखाना, पगार पुरत नाही. आहे घरचं कारखाना, पगार पुरत नाही. माझी पाठीची मोडली कमान, मोडली कमान, भिजला.
ओय होय, हट साला.
सोडत नाही जा, सोडत नाही जा,
सोड की.
अब आएगा असली मजा.
सोडत नाही जा, सोडत नाही जा.
होय व.
तरी म्हणलं बाई गेली आणि ही जड का लागायला लागले? बाई मऊ लागत होती पाठीला घासले होय, ही जड का लागायला लागले? तू होता काय?
तुला कळलं नाही काय मग?
तरीच म्हणलं भांडण का जड चालले?
सुशा बाई येली देव, बाई आली, बाई आली.
हो अरे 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 होय,
लका लय लांब सडक आहे, लय उच्च उच्च आहे बाई.
असं कर, बाईला काय बोलायचं का?
हा हा बाई, बाई मला नादावली या.
बाईला बोल ना. बाई तुला नादावली, कसं करू?
बाईला काय करायचं माहित आहे का? माझा मोठी
तू म्हणलं की बाईला करायचं,
मोठीपणा सांगायचा माझा.
मोठीपणा सांगायचं.
बाईला म्हणायचं, बाय गावचा लय मोठा माणूस आहे, हा गावचा पुढारी आहे म्हणायचं.
बाय गावचा मोठा माणूस आहे, गावचा पुजारी.
हा निवदा गोळा करून खातोय
बर बर बर, म्हणजे पंच पुढारी.
पुढारी पुढारी. हा आणि बाईला म्हणायचं, बाई ही हागायला जर चालला का
बर हा. बाई ही जर बाथरूमला जर चालला
साधा सुद्धा जात नाही म्हणायचं, हेलिकॉप्टर घेऊन जातोय.
मग आणि पक्क्यावर बसतोय, सगळ्या गावावर हाकतोय म्हणा. करा करा करा, काय तुझा मोठीपणा? तुला दा तुला दाढी करायला पैसे आहेत का?
अरे बाई मला नादावली रे, लागला रे बोलाय.
आणि संडासला चाललो की इमान घेऊन जातोय म्हणा, सांगायला लागलाय.
अरे बाईला सांगायचं दाटूक मुटूक, तेवढं माझं वजन वाढवून सांग.
अरे पण तुला कळतं का नाही? तुझंच सांगतो, पण तुला कळतं का नाही?
हा का रे?
बाथरूमला कशाला जात तू रे? तू हागीच घालायचं आणि म्हणून हागाय जातो म्हणे. अरे दोन रुपयाला दहा रुपयाला मिळतंय, या घरातच बसायचं.
हा मागा माझी पोरगी द्यायली होती मला घरात.
तीच माझ्या ध्यानात आलं रे. होय थांब, बाईला बोलतो, तुझंच सगळं सांगतो का बस.
माझं तेवढं सांग बाईला.
बाई
तुषार
तुझं सांगतो का?
तेवढं मग विसरतील रे.
नाही नाही विसरत नाही.
सांग तुषार
आ, हो सांगतो का?
तेवढं ना जर बघ ना तर माझं सोडशील आणि तुझं सांगशील.
नाही नाही सांगत नाहीत माझं. आ, हो
तुषार तेवढं आपलं रे, हा विसरू नको.
सांगतो. हा गप. हा हा होय हो सांगतो.
तुषार
हा होय
तुषार
माग काय टेपची पट नाही का? मी नुसतं पुढं तोंड केलं की मागणं डवसायला.
नाही त- तसं तू विसरशील रे म्हणून म्हणलं.
गप तू खाली बस माती उकरून.
बरं गप पडला. काय माझी कुत्री जावला आहे.
माती सरकून बस, पांढरी पॅन्ट आहे तुझी.
हा हा, असं म्हण की.
ओ बाई राम राम, ओ बाई राम राम.
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांढरप्पा.
यालाच म्हणायचं शहाणं उठलं आणि चुलीत मुतलं.
सुशा, तुला बाईची भाषा कळली काय?
हो. मग हो, बाई मला बोलली साधं सोपं.
हा.
मी बाईकडे गेलो, बाईला म्हणलं बाई राम राम.
राम राम.
बाई मला म्हणली मराठी भात मरंगीला कन्नड भात मांडरे अप्पा.
म्हणजे तुला कन्नड कळतंय?
मग मग काय म्हणली माहितीये का?
तुला कळणार.
हा, कस काय?
तुला कन्नड कळणार.
कस काय?
तुझ्या आईनं कन्नड ठुलता मास्तर शिकवाय, कन्नड शिकवाय.
असं म्हण की आई गलीच्या का माझ्या आईनं ठुलता.
शी मास्तर रे.
हा हा.
हा मास्तर.
बाईकडे गेलो, बाईला म्हणलं बाई राम राम.
हा. राम राम.
बाई म्हणली मराठी भात मरंगीला कन्नड भात मांडरे अप्पा.
मग
मग मी पण बोललो बाईला.
काय म्हणला?
बाई साधं सोपं बोलली, मांडीवर बस आप्पा.
काय रे?
मला म्हणली मांडीवर बस आप्पा.
नालायकाला कळत नाही आणि वळत नाही. सर माग.
मांडीवर बस.
मी बोलतो बाईला. अ बाय नमस्कार.
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांढरप्पा.
या आई गालीच्या शंभर टक्के कळले.
आपल्याला कळणारच रे.
हा का रे, काय म्हणली?
बाई काय म्हणते माहितीये का?
काय म्हणते?
वाटी वस्त्र आणलाय का?
बाईला म्हणाव ते कुठं चालू कर, म्हणजे माझ्यापर्यंत येतो बाईचं बिलेट मुंडावं. सर तुला बाईची प- भाषा कळत नाही माझी, मी बोलतो. ओ बाई राम राम.
Hello mister, what is your name?
ए, असं का? नित्या, माझ्या बायकोला जाऊन निरोप दे, म्हणावं सुशांत पंढरपूरच्या वारीला गेलाय म्हणावं.
हा? का? काळजी करू नको, मी आहे, मी सांभाळतो घरी.
मी आहे घरी, मी सांभाळतो.
अरे म्हणजे सांगतो.
सांगतो म्हणजे का सांभाळतो मी.
काय म्हणली बाई, काय म्हणली रे?
बाई मला काय म्हणली माहितीये का?
काय म्हणली रे?
मी म्हणलं बाई राम राम.
हा.
मला म्हणली वाटीची वरणी.
काय म्हणली म्हणजे?
वाटीची वरणी म्हणजे असंच धरून थांबा.
ए तुझ्या बाई, ए बाय,
ए, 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 काळ्या तोंडाच्या इकडे रे.
मारायला काय झालंय बोडके?
हा, वाघोबा.
आ, वाडावाडी करू नका.
हा, इथं काय झालंय?
थांबा थांबा थांबा.
बँड झाले.
अ, वाघोबा, एवढ्या माणसात ह्या काळ्या तोंडानं मला शिवी दिली.
काय
अगे कसू दे का तोंडाचे
ए वक्त्या नाकाच्या, असा उजिडा तीर
आसकीला आजार जाणार रे.
अंधार काय
तुझ्या आईचा दिवा लावायचा आहे.
नाही नाही त्याचं पण बाय काय चुकलं का? अंधारात आणायचं म्हणजे अंधारात जर भांडण लागलं तर कोण सोडवा येत नाही हो. दगड लागते ती, दगड लागते ती.
आणि उजिडात
उजिरात कोण कुणाला पण मग धराधरी करते.
हा वाघोबा धराधरी करते.
हो तिथं हाणू नका हो.
बाई बुडकी म्हणल्यावर तुम्हाला राग आला बाई.
काय? हा मग हा
ड्युटीवर तेल घालाय बसले या तेव्हा ती
कोण? आणि त्यांच्या पण काय नाही,
त्यांच्या डोक्यावर काय आहे का?
काहीच नाही.
देवा त्यांना काय म्हणते ती?
बोडका बसला, बोडका बसला, बोडका बसला.
म्हणते ती का नाही?
कुठल्या पण म्हाताऱ्या माणसाला विचारा डुकीवर पदूर नसला तर बोडका म्हणते ती, म्हणते ती का नाही?
मग हाय का बाईच्या डोक्यावर पदर?
नाही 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 डबल बुडकी.
बाईला काय म्हणली पाहिजे?
ए ए काळ्या तोंडाच्या वाघोबा, वाघोबा इकडे. ए वाघ वाघोबा, पदर घेऊन जर नाचलं
आओ हा
जा तुला नाचते आहे माहितीये, नाचते नाचते.
काय गलीचं तोंड बोलतोय ना अंग मार खाते. अय बारक्याला बघून मारते का?
हा या मोठ्याला हाण.
तू काय करणार?
ए तू काय करते का? ए, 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 तू काय कर हा?
तू काय करणार? आणि तू काय करणार? तू काय करणार?
काय करते?
आणि तू काय करतो?
तू काय करते?
आणि तू काय करतो?
तू काय करते?
ए नीट बोल की.
अरे कसू का तोंडाने त्यानं बोलला मला का हाणायला लागली?
ह्याला गड्यावानी भांडा सांग की.
ए तू बाई वाणी भांड.
हा तू बोल, मी हाय मार खायला.
काय बोलते तू? कुणाला बोलते?
तुलाच बोलते मी, तुला बोलते.
हा इथं मारते का मग?
असू बाई तुमच्या.
हक मारलं,
नित्या बाय मारायला लागली. हा बाय मारायला लागली.
काय म्हणला? हा बाई तुम्ही हात लावून दाखवा बरं.
हा लावला,
ए नित्या बाय मारायला.
तुला मारलं का?
हा हो इथं मारलं.
तुला बाई तुम्ही हात लावून दाखवा बरं.
लावला,
ए नित्या बाय आयो हो इथं मारलं इथं.
तुला मारलंय का? बाई ना इथं बाई हात लावून दाखवा बरं.
हा हा इथं मारलं. आयो नित्या मारलं इथं.
हो तुला मारले इथं बाई तुम्ही हात लावून दाखवा बरं.
हा हो इथं मारलं.
हा लावला.
आयो नित्या बाय मारायली रे.
हो तुला मारले काय बाई ना?
हा हा बाईनं मारून मारून छातीचा कुळकुळा केला. ही नुसती शर्टाचीच बटणं काढते. त्याला रागी नाही, याला काय नेमकं काय झालंय काय माहित.
त्या बाईला बघून मला राग येणार रे.
तू तसा झाला काय की मग काजळ पण घातलंय तिने.
राईट सही पॉइंट
बाय तिकडे
काय काय हो? हो वाघवा, मी तुमची टिंगल केली.
हो. आणि टिंगल करा काय तुमच्या आईचं नवरा आहे आम्ही.
मेवना बोक
त्याला त्यानं सांगितलं, त्यानं सांगितलं, त्यानंच म्हणलाय.
आता बाईला बोल बर तू. आई गाडी तू बोलतो ती बाई मला हाणायला लागली.
तो मग म्हणला नाही काय ते तसं. बरं असू दे चल बाय.
काय हो?
तुम्हाला एक विचारू का?
हा विचारा की.
बघा नाही तर तुम्ही मारचाल.
अजिबात नाही.
मारत नाही ना?
नाही, आता नाही मारत.
बघा नाही, मला ब्या वाटतंय बघा.
हो, मारत नाही.
बाय तू तो तुमचं तसलं झालंय का?
कसलं?
मोतूर लागलाय का आपलं?
अरे ती चौघांनी खांद्यावर घेऊन जायचं आणि माघारी यायचं.
हा डांगणांग टुकणांग डांगणांग टुकणांग करीत
काय काय
आवाजी नाही का चौघांनी धरायचं आणि घेऊन जायचं आणि माघारी यायचं.
काय मड होय?
देवक देवक बाई देवक म्हणता या.
देवा गोवा लग्नातलं.
लग्न होय?
हा.
आयो!
लागला का खुराड मोकळा? आता हान बर, आता हान.
थांब थांब थांब
तुझं बाद झालं, लय मारून घेतले.
थांब, तू बाईच्या नादाला लागू नको.
तुझं बँड पुढे.
थांब बाय, मी तुम्हाला काय विचारलं आणि तुम्ही काय करायला लागलाय राव?
काय हो? तुम्ही काय म्हणला लग्न झालंय?
हा लग्नाचं बोललो.
तुम्ही लग्नाचं नाव काढलं आणि मला माझ्या नवऱ्याची आठवण झाली.
तुमच्या नवऱ्याची हा?
हा
माझ्यासारखा दिसतोय काय की तुमचा नवरा?
ए,
मग मा-
अरे माझ्या असेल
आपली उंची तर आहे का?
बाई, म्हणजे हे ना म्हणल्यावर काय नाही, मला हाणताव काय
आम्ही दोघं भाऊ, बहीण भाऊ, बहीण भाऊ.
तुम्ही? मला भाऊजी बनी जा.
काय घरीच्या नाट्य नाकाच्या भाऊजी म्हणत जा. बाय बर तुमची जागरणाची पार्टी आहे.
काय हो? हा आहे की.
हा गाजर गोंधळाची.
हो, जागरणाची.
हा वांग्यात मुतली.
अ, याला तिकडे ओढून बांधा बरं.
वाघ्या मुरळी वाघ्या मुरळी रे.
गबस माझी मी बायला बोलतोय.
बर बोल.
बाय तुमची जागरणाची पार्टी आहे.
हाय की.
तुमच्यात कलावंत किती आहेत?
दहा.
दहा कलावंत.
हा नाही, सगळे मेलेले आणलेत म्हणून त्याला.
किती आहे ती का म्हणावची ती?
जिथेच कलाकार असते.
हे बघ, कलाकार बिलाकार काही विचारू नको.
हा
बाईला म्हणावं लिंडीत किती आहे त्या.
काय?
लेडीज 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 बाय लेडीज किती आहे म्हणते बघा.
हा
लेडीज आहेत का तुमच्याकडे?
हा आहे ते की.
लेडीज नको आपल्याला, आपल्याला महिला पाहिजे.
मग काय पाहिजे? बर हाय ते की.
नको महिला, नको नको नको.
मग
बाया विचार बाया.
काय?
बाया, हे बाया नको, पुरी आणा.
जावा तुम्ही तुमच्या आईला पिऊन या.
तुम्ही काय बापाला प्याला का तुमच्या? बाई मला मारा तुमच्या लेकरा नव गावा नवऱ्याने म्हणा.
काय काय नवऱ्यावनी म्हणा.
बर बाय, अं, तुमच्या पार्टीत पोरी किती आहेत?
काय? तीन.
कुठं आहे ते काढा बाय.
ए ए ए काय कागदात न काढायच्या त्या वय?
ए नाही नाही, कुठं आतमध्ये कपडे काही असले तर बोलवा त्यांना बाहेर. पुरी बोलवा आधी तुमच्या बाहेर.
बाई थांबा, गाणं म्हणू द्या.
काय काय म्हणा की.
थांबा जरा. त्यांचं पेटलेली इजल हो.
काय?
सगळ्यांनी रस्ता द्या, होंबाचा कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर.